दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. प्रथम तुम्हा सर्वांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. हिंदू धर्मात भगवान दत्तात्रय यांना ब्रह्मा, विष्णू आणि शिव या तीन त्रिमूर्तींचे रूप मानले जाते. आज भगवान दत्तात्रय यांची जयंती आहे. पौराणिक मान्यतेनुसार भगवान दत्तात्रय विष्णूचा सहावा अवतार मानला जातो. भगवान दत्तात्रय हे तीन प्रकारांमुळे कलियुगात देवता मानले जातात. गाय आणि कुत्रा दोघेही त्याच्या सवारी आहेत. असे मानले जाते की भगवान दत्तात्रयांची उपासना केल्यास तिन्ही त्रिमूर्तीची उपासना होते. भगवान त्रिदेवचे रूप समजल्या जाणाऱ्या दत्तात्रेयांना आजन्म ब्रह्मचारी आणि संन्यासी म्हणतात. भगवान दत्तात्रय कोण आहे, तसेच त्यांची उत्पत्ती कशी झाली, त्यांच्या जन्माची कथा आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. दत्तात्रय देवतांना त्रिदेव स्वरूप का मानले जाते, त्यामागे एक अतिशय रंजक कथा आहे. एकदा माता पार्वती, लक्ष्मी आणि सरस्वती यांना त्यांच्या स्त्रीत्वाचा फार गर्व वाटला. त्यांचा हा अहंकार नाहीसा करण्यासाठी देवाने लीला केली. या लीलेनुसार नारदजी एके दिवशी या तिघांकडे आले आणि तिघांनीही सांगितले की ऋषी अत्री यांची पत्नी अनुसयासमोर तुमचे स्त्रीत्व काहीच नाही. मग तिन्ही बायकांनी आपल्या नवऱ्यांना ही गोष्ट सांगितली आणि म्हणाले, तुम्ही तिघे तिथे जाऊन अनुसयेच्या स्त्रीत्वाची परीक्षा घ्या. मग ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी साधूचा वेश धारण करून सती अनुसयेच्या आश्रमात भिक्षा मागण्यासाठी गेले. त्यावेळी अत्री ऋषी त्यांच्या आश्रमात नव्हते. त्या तिघांनी सती अनुसयेकडून भीक मागितली आणि त्यांना निर्वस्त्र होऊन आम्हाला जेवण दिलं पाहिजे अशी अट घातली. हे ऐकून सती अनुसयेला धक्का बसला, परंतु साधूंचा अपमान होऊ नये या भीतीने तिने आपल्या पतीचे स्मरण करून सतीधर्माची शपथ घेतली. ते म्हणाले की जर माझा सतीधर्म खरा असेल तर तिन्ही मुले सहा महिन्यांचे बाळ होतील. अनुसयेने विचार केल्याप्रमाणे तसेच घडले. तिन्ही देवता सहा महिन्यांचे बाळ बनले आणि सती अनुसयेने त्यांना माता म्हणून दूध पाजले. जेव्हा पती परत आले नाही, तिन्ही बायकांना काळजी वाटू लागली. तेवढ्या नारदजी आले आणि त्यांनी सर्व गोष्ट सांगितली. मग तिन्ही देवी सती अनुसयेकडे गेल्या आणि त्यांनी क्षमा मागितली आणि आपल्या पतीला परत मागितले. अनुसयेने तिन्ही देवता पुन्हा तिच्या रूपात बदलले. अनुसयेच्या सती धर्मामुळे संतुष्ट होऊन त्रिदेवाने त्याला एक आशीर्वाद दिला की आम्ही तिघे तुझ्या पोटी जन्म घेऊ. मग ब्रह्माच्या अंशातून चंद्र, विष्णूच्या अंशातून दत्तात्रय आणि त्यानंतर ऋषी दुर्वासाचा जन्म शिवच्या अंशातून झाला. पौराणिक मान्यतेनुसार भगवान दत्तात्रय या तिन्ही देवतांचे रूप मानले जातात. तसेच पुराणात त्यानुसार त्यांचे स्वरूप तीन चेहऱ्यांचा, सहा हाताचा त्रिदेवमय मानले जाते. फोटोमध्ये त्यांच्या मागे एक गाय आणि चार कुत्री दिसत आहेत. पुराणात अशी मान्यता आहे की दत्तात्रय भगवान गंगा स्नानासाठी आले होते, म्हणून गंगाच्या काठावर दत्त पादुकाची पूजा केली जाते. भगवान दत्तात्रय यांची जयंती महाराष्ट्रात मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. तेथे त्यांची गुरु म्हणून पूजा केली जाते. भगवान दत्तात्रय यांनी चोवीस गुरूंकडून शिक्षण घेतले असा विश्वास आहे. दत्तात्रय जयंती हिंदू पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. असे मानले जाते की भगवान दत्तात्रयांचा जन्म सती अनुसयेच्या गर्भापासून याच दिवशी झाला होता. त्यांचा जन्म प्रदोष काळात झाला होता, म्हणून त्यांचा जन्मदिवस हा दुपारनंतरच साजरा करतात. तसेच दत्त महाराजांसोबत असणाऱ्या प्रत्येक वस्तूचे वेगळेच महत्त्व आहे. दत्ताच्या पाठीमागे असलेले औदुंबराचा वृक्ष हे दत्ताचे पूजनीय रूप आहे, कारण त्यात दत्ततत्व जास्त प्रमाणामध्ये असते. तसेच गाय म्हणजे पृथ्वीचे प्रतीक आहे. चार कुत्रे म्हणजे चार वेद आहे, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद. दत्तात्रेयांच्या खांद्याला एक झोळी असते. तिचा भावार्थ याप्रमाणे आहे. झोळी हे मधमाशीचे प्रतीक आहे. मधमाशा जशा ठिकठिकाणी जाऊन मध गोळा करतात आणि ते एकत्र जमवतात, तसे दत्त दारोदारी फिरून झोळीमध्ये भिक्षा जमवतो. दारोदारी हिंडून भिक्षा मागितल्याने अहंकार लवकर कमी होतो, म्हणून झोळी ही अहंकार नष्ट झाल्याचेही प्रतीक आहे. तसेच कमंडलू आणि दंड या वस्तू संन्याशाच्या समवेत असतात. संन्यासी विरक्त असतो. कमंडलू हे एक प्रकारे त्यागाचे प्रतीक आहे, कारण कमंडलू हेच त्यांचे ऐहिक धन होय. त्रिमूर्ती रूपातील महेशाच्या हातातील त्रिशूळ आणि भगवान शिवाच्या हातातील त्रिशूळ यांत एक वैशिष्ट्यपूर्ण भिन्नता आढळते. त्रिमूर्ती रूपातील महेशाच्या हातातील त्रिशूळावर शृंग आणि वस्त्र आढळत नाही. याचे कारण म्हणजे शृंग वाजवायला दत्ताकडे मोकळा हात नाही. आपण सर्वांनी या दिवशी दत्त जयंती जरूर साजरी करावी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त जरूर लिहा. धन्यवाद.